मंडळी, आपला गहू पेरून जवळपास आठ ते दहा दिवस झालेत. हे बघा, पाठीमागे तुम्हाला गहू दिसत असेल, मी तुम्हाला दाखवते एकदा. हे बघा, एकदम मस्त असा गहू आपला जो आहे तो उतरलेला आहे आणि आंबवणी पण गव्हाला देऊन झालेली. आंबवणी म्हणजे दुसरं पाणी, बहुतेक जणांना माहीत नसेल, आता जे शेतकरी त्यांना माहिती आहे की पिकाच्या दुसऱ्या पाण्याला आंबवणी म्हणतात. तर एकदम भारी गहू उतरलेला आहे. आतापर्यंत म्हणजे इथून मागं जेव्हा जेव्हा गव्हाच्या पेरण्या व्हायच्या तर त्या दिवाळीच्या कालावधीतच गहू जो आहे तो पेरून होत होता सगळ्यांचा. पण यावर्षी वातावरण जे आहे जरा बिघडलं होतं, पावसाळा जरा थोडा लांबणीवर होता, हिवाळ्यात त्याने एंट्री केलेली होती. जवळपास दिवाळी संपली तरी पण पाऊस काही ठिकाणी उघडलेला नव्हता, तर त्याच्यामुळं यंदा गव्हाच्या पेरण्या ज्या आहेत त्या लेट झालेल्या आहेत. तर मंडळी, तुमच्याकडे गव्हाच्या पेरण्या झाल्या की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या गव्हाच्या पेरण्या होऊन मस्त छान गहू उतरलाय हे बघा, आणि गव्हाला आंबवणी पण देऊन झालेली, एकदम मस्त असा गहू उतरलेला आहे.